जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीने नारायणगाव हद्दीमध्ये, म्हणजे आता ही वारुळवाडीची बहुतेक हद्द असेल, परंतु या ठिकाणी जी जागा घेतली 13 एकर, त्या ठिकाणी आपण आहोत. आता इथं पाठीमागं आपण पाहतोय उच्च दाबाची एक लाईन गेलेली आहे, ती बाजार समितीच्या जागेमधूनच. मागच्या बाजूला 3 लाईन गेलेल्या आहेत, याच जागेतून गेलेल्या आहेत. ज्या ठिकाणी मुरुम काढलेला आहे तिथं मोठे उंचवटे पाहायला मिळतात. आपण आता जिथून एंट्री केली तिथं इकडे यायला सर्व्हिस रोड नव्हता, नाही, ही आजची वस्तुस्थिती आहे. त्याचबरोबर ज्या लाईन शिफ्ट व्हायला पाहिजे होत्या त्या पण नाहीत. परंतु संबंधित अधिकाऱ्यांशी आम्ही जेव्हा चर्चा केली मार्केट कमिटीच्या, तर त्यांनी आम्हाला असं सांगितलं की सर्व्हिस रोडच्या कामाला मंजुरी मिळाली आहे, पोलच्या शिफ्टिंगच्याही कामाला मंजुरी मिळालेली आहे, लवकरच हे काम होईल, म्हणजे ही जागा वापरात येऊ शकते. त्याच्या एवढंच नाही तर इथं टोमॅटो लिलाव किंवा धनामितीचा लिलाव होऊ शकतो. सचिन वाळुंज यांची मुलाखत घेताना त्यांनी जे काही मुद्दे मांडले होते त्यावेळेस चर्चा करताना बाबा नेमकी ही जागा कशी आहे, इथं अडचणी काय आहेत, खरंच खाच खळगे ओढे नाले आहेत का, तर त्यातली 50% माहिती खरीच आहे. 50% म्हणजे काय, तर उच्च दाबाची लाईन गेलेली आहे, मागच्या बाजूला 3 लाईनी गेलेल्या आहेत. दुसरी गोष्ट, जिथून मुरुम काढलेला आहे तिथून उंचवट्यावर पोल उभे आहेत. ही वस्तुस्थिती आहे. आता आपल्यासोबत सचिनजी वाळुंज आहेत. आपण मागाशी बोलताना जे बोललो, इथं पाहिलं, तुमच्या निदर्शनामध्ये आलं जे आलं, तुम्हाला काय वाटतं?
वाणी साहेब, आपण आळ्या फाट्याला ज्याप्रमाणे मुलाखत घेतली आणि त्याच्यामध्ये म्हटलं की आपण प्रत्यक्षात स्पॉटवर जाऊ, आणि बरं झालं आपण प्रत्यक्षात स्पॉटवर आलो. आता तुम्ही आत्ताही बोलताना म्हटलेत की यातली 50% वस्तू ती खरी आहे, दिसते आता ती खरी, पण मी त्याच्या पुढे जाऊन म्हणेल, जो अहवाल किंवा ज्या अहवालामध्ये असं स्पष्टपणे म्हणलंय की इथे सर्व्हिस रोड नाही, इथे हाय टेन्शनच्या वायर आहेत किंवा 2-3 लाईन आहेत, हे खरे आहेत. पण
तो अहवाल कधीच आहे?
तो आत्ता ज्या खरेदी खताच्या अनुषंगाने अधिकाऱ्यांकडून अहवाल आहे त्या अहवालामध्ये. पण आता आपणच तुमच्या मोबाईलवरून बाजार समितीच्या अधिकाऱ्याला ज्या वेळेला फोन लावून विचारलं त्यावेळेला ते उत्तम झालं तुम्ही फोन लावलात, त्यावेळेला कळतंय की सर्व्हिस रोडची मंजुरी पण आली आणि काम चालू झाले, आणि ते प्रत्यक्षात आपण पाहिले काम चालू झाले. दुसरी गोष्ट, त्यांच्याकडूनच आपल्याला असं कळलंय की या उच्च दाब वाहिनी जी आहे इलेक्ट्रिकची ती आणि ज्या राहिलेल्या 2-3 लाईन आहेत या लाईन शिफ्टिंगसाठी निधी सुद्धा उपलब्ध झाला आणि त्याची मंजुरी देखील आलेली आहे.
लवकरच शिफ्ट करणार असं ते म्हणाले.
म्हणजे ज्या गोष्टी होत्या अडचणीच्या वाटत होत्या, सर्व्हिस रोड अडचण संपली, महिना दीड महिन्यामध्ये तो पूर्ण होतोय. उच्च दाबाची लाईन ती पण महिन्या दीड महिन्यामध्ये शिफ्ट होतीये. इथे जे तुम्ही उंचवटे म्हणलात, जे उंचवटे तुम्हाला प्राप्त दिसतात.
नाही म्हणालो म्हणजे ते दिसतंय, रिअल आहे.
जिथे तुम्ही सपाटीकरण केले, मुरम काढलाय, त्यावेळेला पोलच्या जागेवर उंचवटा दिसतोय. पण मला असं म्हणायचंय, जर तुमची लाईन शिफ्टिंगला मंजुरी आहे, जर तुमच्या सर्व्हिस रोडला मंजुरी आहे, तर मग ह्या गोष्टी तुम्हाला महिना 2 महिन्यापूर्वी, 3 महिन्यापूर्वी ज्ञात आहेत, सभापतींना आणि प्रशासनाला ज्ञात आहे. मग या जागेला सपाटीकरणाला पैसे लागतात किती? या जागेवरती बाजार समिती चालू व्हायला खर्च आहे तरी किती? तर मी तुम्हाला असं म्हणेल, जी आता चुकीच्या पद्धतीने खरेदी खत करून जी जागा घेतली, करोडो रुपयाचं नुकसान शेतकऱ्यांचं तुम्ही जे करायला काढलंय, त्या जागेला जी स्टॅम्प ड्युटी लागलेली आहे 1,74,00,000 समथिंग रुपये, त्या रकमेच्या 1/4 भाग सुद्धा किंवा रक्कम देखील याला पुरेशी आहे सपाटीकरण करायला. याच्यात कुठेही तुम्हाला नैसर्गिक ओढे नाले असं काहीही दिसत नाही. तुम्ही कसा अधिकाऱ्याने अहवाल बनवलाय? त्या अधिकाऱ्याला बाजार समितीने माहिती दिली नाही का सर्व्हिस रोडचं काम मंजूर झालंय? त्या अधिकाऱ्याला बाजार समितीने माहिती दिली नाही का या ठिकाणी जे काय लाईट, इलेक्ट्रिक लाईटच्या हाय टेन्शन लो टेन्शन जे काय वायर आहेत किंवा ज्या लाईन आहेत त्या शिफ्टिंगला परमिशन मिळाली किंवा फंडिंग मिळाली? मग हे सगळं असताना त्या जमिनीचा घाट घातलाय कशासाठी? 13 एकरचा तुमचा स्वतःचा इतक्या चांगला मोठा फ्रंटचा प्लॉट, इतका चांगला टेबल प्लॉट, शेवटपर्यंत तुम्ही पाहिलं, तिकडे कॅमेरा केला तर शेवटपर्यंत तुम्हाला आता ते मुरम काढलेला दिसतोय. पण माझ्या माहितीप्रमाणे 50-50 लाख रुपये सुद्धा हे लेवली सपाटीकरणाला लागणार नाही अशी परिस्थिती आहे. मग इतकं सगळं सोपं असताना, तुम्हाला परमिशन मिळालेलं असताना, तुम्हाला सर्व्हिस रोड झालेला असताना तुम्ही जागा घ्यायची घाई केलीच का? आमचा मुद्दाच आहे. मग आताही इथं आल्यानंतर पुन्हा एकदा प्रूव्ह होतंय की या सगळ्या गोष्टी, या सगळ्या व्यवस्था या ठिकाणी झालेल्या असताना देखील तुम्ही इतक्या घाई गडबड रात्रीचा का कागद केलाय? तर त्याच्यामध्ये 100% काळ्यांनी काळं बेरं केलेलं आहे आणि म्हणून तो काळ्यांनी रात्रीच्या वेळी अंधारात केलेला कागद आहे.
तुम्हाला करेक्ट करतो, शासकीय कार्यालय 6 वाजेपर्यंत सुरू असतं.
100%.
मग ते रात्रीचं झालं का हे मला माहित नाही.
बरोबर आहे की नाही? 6 वाजता झाला म्हणजे अंधार पडला, अंधार पडला, जावळं मावळं होतं, अंधार पडतो.
जसं नारायणगावचं दुय्यम निबंधक कार्यालय दप्तर रात्रीचं नेलं.
नाही पण साहेब, रात्रीचं ज्या वेळेला गेलं ना त्यावेळेला तिथे विरोध, तिथे बाकीच्या सगळ्या गोष्टी झाल्यात ना, जे आहे ते आहे की नाही?
जे आहे ते आहे.
मग या बाबतीमध्ये जर आपल्याकडे पेपर ओके आहे, जर आपल्याकडे सगळ्या गोष्टी क्लिअर टायटलची खरेदी आहे, तर सकाळी 10 वाजता का नाही पहिला नंबर लावला? का नाही लावला पहिला नंबर? का संध्याकाळी शंकेला जागा.
शंकेला जागा आहे ते.
नारायणगावचं रजिस्ट्रेशन ऑफिस सोडून तुम्ही जुन्नरला गेले, किती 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 शंका. बरं, आता तुम्ही माझ्या सोबत आहात, आपण या प्लॉटवर आलो, तुमचे आभार मानेल की तुम्ही मला या प्लॉटवर आणले. आणि मग या प्लॉटवर पाहता, सत्य परिस्थिती पाहता, जर याच्यातला कोणताही साधा शेतकरी आणला आणि या प्लॉटची लेवल करायची म्हटला तर 5, 25, 50 लाखामध्ये खूप चांगली लेवल होईल. आणि शिफ्टिंगला तर पैसे पडलेलेच आहे, तिथं काय तुम्हाला पैसेच घालायचे नाही.
मग तुम्ही जे 28 कोटी रुपये तिकडे घातलेत ना, ते 28 कोटी रुपये नक्की इथे लागले नसते हे डेव्हलपमेंट उभी करायला. आणि येत्या 4-6 महिन्यामध्ये, वर्षामध्ये इथं बाजार समिती चालू झाली असती. आज तिथं संघर्ष उभा करून ठेवलाय. आम्ही मंडळी विरोधात जाणार आहोत, कोर्टापर्यंत जाणार, सगळ्या गोष्टी होणार. ते काय आम्ही तिथं होऊन देत नसतो. का? चोरी झालेल्या जागेत आम्हाला ते नकोच आहे. तुम्ही चुकीचं केलं, आम्हाला ते व्यवहार घाईने केलाय, लबाडी झालेली आहे, असं आमचं स्पष्ट मत आहे.
व्यवहार घाईनं केला.
म्हणून आम्ही काय ते आता तिथं होऊ देणार नाही. आम्ही त्याचा विरोध आमचा तो जाहीर आहे आणि तो करणार. मग तो प्रशासकीय कार्यालयाचा असेल, कोर्टापर्यंत असेल, आम्ही त्याच्यात विरोधात आहोत आणि ते जाणार. का? शेतकऱ्यांसाठी. ही प्राप्त परिस्थिती तुम्ही लोकांसमोर मांडा की आज या जागेत ज्या 13 एकर जागेबाबत जे जे अहवालात चुकीचं, स्पष्टपणे चुकीचं जे म्हटलंय ते खोडून काढण्यासाठी आपण इथे आलो आणि ती प्राप्त परिस्थिती तुम्ही देखील डोळ्यांनी पाहिलेली.
13 एकर जागेसंदर्भात जो काही अहवाल दिलेला आहे तो अहवाल कोणी दिला, काय दिला हे आम्हाला अधिकृत माहीत नाही. पण एक वस्तुस्थिती आहे की या ठिकाणी आपण आलोय, 4 लाईन यातनं गेलेले आहेत, एक उच्च दाबाची आहे, इतर 3 लाईनी गेलेल्या आहेत. ज्या ठिकाणी मुरुम काढला तिथं उंचवटे आहेत. इथं नाही म्हटलं तरी ही सगळी अडगळीची जागा आहे. पण यापूर्वी सुद्धा या ठिकाणी धनामितीचे लिलाव होत होते. 13 एकर जागा असतानाही पुन्हा आपण महागड्या दराने जागा घेतो, त्यामुळे शंका येणं साहजिक आहे. बाजार समितीनं प्रॉपर्टी वाढवायची, कशा पद्धतीने वाढवायचं तो भाग त्यांचा आहे. परंतु ज्या वेळेला शेतकरी विरोध करतायत आणि या जागेला पोल शिफ्टिंगची मंजुरी आलेली आहे, या ठिकाणी सर्व्हिस रोडची मंजुरी आलेली आहे, असं असताना ती जागा खरेदी करण्याची घाई का होते, त्याच्यामध्ये काही गोलमाल झालंय का, अशा प्रकारची शंका येणं साहजिक आहे. संजयराव काळे, वस्तुस्थिती नेमकी काय आहे ही तुम्ही जनतेपुढे, लोकांपुढे मांडायला हवी. शेवटी जे सत्य आहे ते सत्य आहे. आता सचिन भाऊनी जे मुद्दे मांडले तेही तुमच्या समोर असणार आहेत. शेवटी तेही जनतेसाठी काम करतायत, तुम्हीही शेतकऱ्यासाठी काम करतायत, परंतु नेमकं खरं कोणाचं हा आपला समजून घेण्याचा प्रयत्न आहे. काळेसाहेब, या संदर्भात तुमची भूमिका काय असणार आहे हे सुद्धा आम्ही जनतेपुढे आणणार आहोत. आपलं ब्रीदवाक्य आहे, शोध बातमीचा ध्यास सत्याचा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Warulwadi.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या. शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.